तर मंडळी, आज आपण बघणार आहोत बीटची कोशिंबीर आणि पेरूची कोशिंबीर. बीटची कोशिंबीर आणि पेरूची कोशिंबीर दोन्ही कलरफुल असतात, छान टेस्टला असतात, दिसायला डोळ्याला समाधान देतात, मनाला शांती देतात आणि जेवणाची लज्जत वाढवतात, आरोग्य उत्तम ठेवतात. असे सर्व गुण संपन्न कोशिंबीरींची रेसिपी आता आपण बघायची आहे. तर इथं मी काय केलं आहे, एक बीट स्वच्छ धुवून घेतला आहे, त्याचं साल काढून घेतलं आहे. जर आपल्याला साल पाहिजे असेल तर तसंच ठेवलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही. त्या किसामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलं आहे, थोडीशी गूळ पावडर, जाडा भरला थोडा शेंगदाण्याचा कूट, कोथिंबीर आणि दही असं सर्व साहित्य टाकून ही कोशिंबीर मिक्स करून घेतलेली आहे. दिसायला तुम्ही बघत असाल की उत्तम कलर आलेला आहे, पण अशीच खाल्ली तरी चालते, पण इथे मी फोडणी देणार आहे. इथे एक चमचा तूप मी गरम करून घेतलं आहे. तुपाची फोडणी असेल तर खूप छान लागतं. त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, थोडं हिंग असं सर्व साहित्य टाकून वरूनच फोडणी द्यायची आहे आणि छान अशी चुरचुरीत फोडणी बसली की कोथिंबीर वरून घालून व्यवस्थित सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बीटची कोशिंबीर तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आता आपण दुसरी कोशिंबीर करणार आहोत, तर पेरूची कोशिंबीर. मोस्ट ऑफ the घरामध्ये ही होते, पण बऱ्याचशा घरामध्ये नाही होत. काही जणांना माहीत असते तर काही जणांना नाही माहीत. काकडीची कोशिंबीर जशी सर्रास केली जाते तशी पेरूची कोशिंबीर मात्र केली जात नाही. तर आज आपण इथे एक मोठा पेरू किसून घेतलेला आहे आणि एका बाउलमध्ये दही घ्यायचं आहे. आता कोशिंबिरीसाठीच वापरणारा दही, मीठ, साखर ह्या सर्व गोष्टी आहेत ना आपल्या चवीनुसार घ्यायच्या. तर इथे मी एक चमचा साखर घेतली आहे, थोडी हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, काळं मीठ घेतलेलं आहे. रेग्युलर मीठ मी वापरलं नाही तरी रेग्युलर मीठ वापरलं तरी चालेल. आणि थोडी जिरे पावडर, खूप छान छान असा स्वाद देते. हे सर्व साहित्य एकत्र करून फेटून घेतलं आणि त्यामध्ये पेरूचा किस टाकला. आता सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे, म्हणजे कसं टेस्ट अशी आपली ना मस्त अशी एन्हान्स होते. पेरूची टेस्ट, दह्याची टेस्ट आणि सर्व मसाल्यांची टेस्ट एकत्र होते. त्यामध्ये थोडीशीच कोथिंबीर टाकायची आहे आणि वरून छान सजावटीला म्हणा किंवा टेस्टला म्हणा डाळिंबाचे दाणे टाकायचे आहेत. खूप छान लागतात डाळिंबाचे दाणे यामध्ये. आणि अशा पद्धतीने आपल्या जेवणाची जी डावी बाजू आहे ती रंगतदार करायची आहे. तुम्हाला जर ह्या रेसिपी आवडल्या तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.